कुटुंबाचे लग्नाला शिंदे साहेब चालले आणि त्यांचे दुसरे जे पण नेमका उद्धव ठाकरे गटाची वाटचाल कुठल्या दिशे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे हा गट मला वाटतं आता जमीन दोस्त देशरो गोंडोळच्या मार्गावर आहे नाशिकला आता ते संघटनात्मक पक्ष गोष्टीवर चर्चा करून गेले त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या दिवसामध्ये कोण राहिले कोर्ट आढळ ते म्हणून त्या माणसाच्या बडबडीमुळे त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत मला वाटतं स्वतः उद्योजक परेशान असतील पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे आउट ऑफ कंट्रोल आलेलं आहे काम यांचं आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता म्हणजे मी सांगू शकत नाही शब्द नाही त्यांच्या पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत सांगितलं ना संजय राऊत बद्दल काही उत्तर देण्यासारखा काही त्याचा प्रश्न नसतात आणि बोलण्यासारखा तो माणूसही नाही हे खरं म्हणजे काय बोलत त्यांच्याबद्दल सकाळपासून काही बडबड करतात काहीतरी बोलायचं असतो सकाळी पण बोलत असतात कुठला घोटाळा झालाय काय झालाय आता जे ते का का जे अधिकारी आहेत ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले ते सगळे नाव कमी होत आहेत त्यात वाईट काय त्यात वाईट काय त्याच्यामुळे हा खोटा कसला आहे म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना आपण एवढं गंभीर घेऊ नका आपण दाखवल्यामुळे वाटत बेशूट बेचाल केंद्रीय वक्तव्य करत असतात काय नाशिक घेतलेला होता मुख्यमंत्री तुम्ही निवडणुकीला तर समोर या महापालिकेच्या निवडणुका आहेत तुमच्या किती लोक निवडून येतात तेव्हा कळेल कोण झालाय कोणाचा विकास झालाय कोणी तत्क घेतलाय लोक लोक तर मतदान करतील ना तुमचा जर एवढा लोकांवर विश्वास आहे तुम्हाला वाटतं आम्ही खूप काही तीर मारलेला आहे तुमच्या विचार लोकांना पट्ट आहेत तुमची बडबड लोकांना पट्ट आहे तर तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे या आणि निकाल लागल्यावर आपण भेटू शरद पवार गटात गेले होते भेटीसाठी आलो ते दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेचे उपनेते होते <Kasper now> मला कुठे गडेकडे कुठे आलेले विवाह सोहळ्यामध्ये तर सगळे नेते सुद्धा करत असतात नाही मला अजून त्याच्याबद्दल काही माहिती अशी अजून काही चर्चा कुठे नाहीये पण नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक नेते अनेक सर्व नेते प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते हे भाजप देण्याला उत्सुक आहेत थोडे दिवस आपण वाट बघा पुढे काय काय होतं ते आपल्या आठवडाभरामध्ये आपल्याला चित्त स्पष्ट होईल